चाकणमधील संग्रामदुर्ग किल्ल्यात शिवजयंतीच्या निमित्तानं विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आयोजकांनी याबाबत काय सांगितले पाहूयात.
किल्लेदार फिरंगोजी नरसाळा स्मारक प्रतिष्ठान व पुरातत्व विभाग MAHARASHTRA शासन यांच्या संयुक्त विद्यमाने चाकण संग्रामदुर्ग किल्ल्यामध्ये शिवजयंतीचा उत्सव साजरा करण्यात आला. सकाळी अनेक संस्थांनी या ठिकाणी पालखी सोहळा म्हणजे PK college असेल, विद्या व्हॅली असेल, अशा अनेक संस्थांनी या ठिकाणी पालखी नेल्या आणि त्यांचं स्वागत या ठिकाणी करण्यात आलं. त्यानंतर 9 वाजता आपण आंतरशालेय राज्य वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं. त्या आंतरशालेय राज्य वक्तृत्व स्पर्धेचं उद्घाटन पिंपरी चिंचवडचे सहाय्यक आयुक्त विठ्ठल जोशी यांच्या हस्ते करण्यात आले. त्या कार्यक्रमास आपल्या चाकणचे PI वाघसाहेब, त्यानंतर शिक्षण अधिकारी माजी शिक्षणाधिकारी चव्हाण साहेब उपस्थित होते. आणि 9:30 वाजता आपण वक्तृत्व स्पर्धेचा शुभारंभ केला. परीक्षक वगैरे सगळे याच्यामध्ये एक काळजी घेण्यात आली. जी वक्तृत्व स्पर्धा आपण घेतो त्यामध्ये कुठलाही शिक्षक त्यामध्ये आपण परीक्षक म्हणून नेमला नाही आणि त्यामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी प्राचार्य माननीय दीक्षित सर असतील किंवा सर्व जे किल्लेदार आहेत, मी ते किल्लेदारच म्हणेल कारण की प्रत्येकाचं शिवकार्य परीक्षकाचं या किल्ल्याच्या कामामध्ये आहे. तर सर्वांनी एकत्रित येऊन जवळजवळ 89 विद्यार्थी आणि 50 शाळा या उपक्रमामध्ये सहभागी झाल्या. आता संध्याकाळी या ठिकाणी आपण बक्षीस वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी घेणार आहोत. त्यानंतर शिवनाट्य आहे, पाळणा आहे, शिववंदना आहे आणि पोवाडा होऊन किल्ल्याची शिववंदना होऊन कार्यक्रमाचा समारोप होईल.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अनिल राक्षे. आज मला शौर्यभूमी चाकण संग्रामदुर्ग या ठिकाणी किल्लेदार फिरंगोजी नरसाळा प्रतिष्ठान, त्याचबरोबर भारतीय पुरातत्व संस्था यांच्यामार्फत जी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा या ठिकाणी घेण्यात आली, त्यामध्ये मला काम करायची संधी मिळाली.